नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
वासिंद पश्चिम भागात मोठ्या पाईपाच्या प्रकल्पावरून रहिवाशांचा संताप, संभाव्य महापुरास कारणीभूत ठरण्याची भीती. वासिंद रेल्वे परिसरात रुळाखालून दोन भले मोठे पाईप बसविण्याच्या कामामुळे पश्चिम भागातील पावसाळ्यातील प्रचंड पाण्याचा लोंढा थेट पूर्व भागात वाहून जाण्याची भीती निर्माण झाली आहे. त्यामुळे स्वामी विवेकानंद नगरसह पूर्व भागातील अनेक परिसर जलमय होण्याचा संभाव्य धोका आहे. संभाव्य परिस्थितीमुळे नागरिक संतप्त झाले असून या रेल्वेच्या प्रकल्पामुळे 100% उद्ध्वस्त होण्याचा धोका निर्माण झाला आहे. या प्रकरणात सरकारी यंत्रणा झोपेचे सोंग घेत असल्याचा आरोप करत समस्येवर कायमस्वरूपी उपाययोजना करण्याची मागणी केली जात आहे. पूर्व भागातील पाण्याचा निचरा होण्यासाठी योग्य उपाययोजना न केल्यास या भागातील रहिवाशांनी जनआंदोलन छेडण्याचा इशारा दिला आहे. स्थानिक कार्यकर्ते अविनाश पाटील, नंदकुमार भोसले आणि जनआंदोलन कार्याध्यक्ष श्री संजय सुरळके साहेब तसेच समस्त रहिवाशांनी वासिंदमधील सर्व सामाजिक संस्था, संघटना, महिला व युवा मंडळांनी या आंदोलनाला सक्रिय पाठिंबा देण्याची विनंती करत आहेत. वासिंद शहरातील हा गंभीर मुद्दा सोडविण्यासाठी प्रशासनाने त्वरित हस्तक्षेप करावा, अशी मागणी नागरिक व सामाजिक कार्यकर्त्यांकडून होत आहे. IndiaNews28साठी संजय तलवडकर, शहापूर मुख्य प्रतिनिधीची रिपोर्ट.